आमच्या समाजामध्ये, आगरी समाजामध्ये पहिली मुलगी असेल ती आज पायलट झालेली आहे.
आमची ख़ुशी पायलट झाली. खरं तर आमच्यासाठी म्हणजे आमच्या पूर्ण कुटुंबासाठी आयुष्यातील सर्वात मोठा आनंद देणारा क्षण होता.
खूप ग्रेटफुल आहे माझ्या पे पेरेंट्सना, माझ्या डॅडला, माझ्या मॉमला. पायलट बनणं इझी नाही आहे. तुम्हाला खूप स्ट्रगल्स असतात. सपोर्ट पाहिजे फॅमिलीचा, फायनान्शियली, इमोशनली. सो तो मला खूप जास्त भेटला माझ्या पेरेंट्सवरून. सो मी त्याच्यासाठी ग्रेटफुल आहे. ते मेजर आहे, बस सपोर्ट पाहिजे पेरेंट्सचा.
उद्धवसेनेचे नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख प्रवीण काळुराम म्हात्रे यांची कन्या ख़ुशी हिची मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर नवी मुंबई शहरातील कोपरखैरणे गावातील पहिली व्यावसायिक वैमानिक झाली आहे. आगरी समाजात एकविसाव्या वर्षी पहिली व्यावसायिक पायलट म्हणून तिने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. वाशीतील सेंट मेरी शाळेत शिक्षण घेतलेल्या खुशीला लहानपणापासून वैमानिक व्हायचे होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अमेरिकेतील लॉस एंजलस येथे तिने वैमानिकाच्या प्रशिक्षणाला सुरुवात केली. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनेक तासांचा व्यावसायिक विमान चालवण्याचा तिला अधिकृतपणे परवाना मिळाला आहे. आता तिने व्यावसायिक वैमानिक म्हणून साता समुद्रापार प्रदेशात आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आहे. शिवाय प्रशिक्षण कालावधीत खुशीला अनेक आव्हानात्मक उड्डाण परिस्थितीला तोंड द्यावे लागले. व्यावसायिक विमान चालवताना या व्यवसायात येण्यासाठी तुमची मानसिक स्थिती मजबूत लागते, कारण तुमच्यासोबत दोनशे ते तीनशे विमान प्रवासी देश विदेशात प्रवास करत असतात, या सर्वांची जबाबदारी असते. याविषयी तिने बोलताना सांगितले.
मी खूप ग्रेटफुल आहे माझ्या पे पेरेंट्सना, माझ्या डॅडला, माझ्या मॉमला. पायलट बनणं इझी नाही आहे. तुम्हाला खूप स्ट्रगल्स असतात. सपोर्ट पाहिजे फॅमिलीचा, फायनान्शियली, इमोशनली. सो तो मला खूप जास्त भेटला माझ्या पेरेंट्सवरून. सो मी त्याच्यासाठी ग्रेटफुल आहे. ते मेजर आहे, बस सपोर्ट पाहिजे पेरेंट्सचा. खूप चांगला होता. मी खूप मज्जा पण केली, खूप फन केलं, फ्लाइंग फन होती.
सो लाईक या मतलब ओव्हरऑल माझी जर्नी खूप चांगली होती. हा, आता माझं लायसन्स कन्वर्ट झाल्यावर मी एअरलाईन्ससाठी अप्लाय करेन. जे पण एअरलाईन्स वेकन्सी असेल त्याच्या हिशोबाने होपफुली मला जॉब भेटेल लवकरच. मतलब घाबरलं तर तुम्ही एव्हिएशनमध्ये नाही जाऊ शकत सर. मी कधी घाबरली नाही हे सगळ्या चीजांनी. तर लाईक हा, मतलब असं मी अफ्रेड नाही आहे हे सगळ्या थिंग्सची. सो that's it. मध्ये मोस्टली इंडियन्सच होते, सो लाईक इझी होतं सगळ्यांशी जेलअप करणं अँड फ्रेंड्स बनवणं. सो हा, खूप सगळे लोक हेल्पफुल होते खूप जास्त. हा, मतलब त्यांना मला माझ्या फ्लाईटमध्ये बसवायचंय ॲटलिस्ट वन्स आणि डॅडच्या आईला पण आणि मम्माच्या पण आई आणि पप्पांना सगळ्यांना बसवायचं एकदा ॲटलिस्ट. सो हा, ते मेजरली तोच एक गिफ्ट असेल जो I guess त्यांना खूप आवडेल.
ख़ुशी ही पायलट झाल्याने जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे यांच्या घरी आनंदाचे वातावरण असून घरातील सर्व सदस्यांनी तिचे कौतुक करत तिला पेढे भरवले. त्याचप्रमाणे अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील तिचे कौतुक करण्यासाठी घरी येत आहेत. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वप्रथम ख़ुशी जी पायलट झालेली आहे तिच्या मेहनतीने तिचं सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो. त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. अभिनंदन करताना खरोखरच आनंद होत आहे का आमच्या समाजामध्ये, आगरी समाजामध्ये पहिली मुलगी असेल ती आज पायलट झालेली आहे. त्याच्यानंतर आमचे प्रवीण म्हात्रे आमचे जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचा खरोखरच यशामध्ये खूप मोठा वाटा आहे. तसंच त्यांच्या वहिनी पण आहेत, त्यांनी सपोर्ट केला म्हणून आज त्या पायलट झालेल्या आहेत. आणि एक अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्या आगरी समाजाला का पहिली मुलगी पायलट झाल्यामुळे आगरी समाजामध्ये आनंदित वातावरण आहे. त्या दृष्टीने सर्व मोठे मोठे व्यक्ती, खासदार, आमदार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात.
आमची ख़ुशी पायलट झाली खरं तर आमच्यासाठी म्हणजे आमच्या पूर्ण कुटुंबासाठी आयुष्यातील सर्वात मोठा आनंद देणारा क्षण होता. खरं तर माझं लहानपणा म्हणजे अगोदरपासून स्वप्न होतं की तिने पायलट व्हावं म्हणून. माझ्या मिसेसचंही स्वप्न होतं आणि त्याच अनुषंगानं मग आम्ही तिला तशाच प्रकारे अप्रोच सुरुवातीला केलं होतं की बाबा अशा अशा प्रकारे बाबा आमची इच्छा आहे. सुदैवानं तिचीही तीच इच्छा होती आणि एक आठवीला गेल्यानंतर तरी पण आम्ही तिला परत घेऊन बसलो. तिला मी विचारलं की बाबा आमची इच्छा असणं वेगळा विषय, तुला काय तुझ्या करिअरमध्ये ते करत आहे तर तू फ्री आहेस, तू तू निर्णय घे. मग त्यांनी सांगितलं की नाही पप्पा मलाही पायलटच व्हायचं आहे. Then after मग तिला आम्ही सांगितलं जस्ट टू गो अहेड, आम्ही तुझ्यासोबत आहोत. अमेरिका तसा प्रगत देश आहे, त्याच्यामुळं महिलांच्या सिक्युरिटी बाबतीत तर खरोखर तिथे म्हणजे तिला कधी तिने असा त्रास झाल्याचा कधी ऐकलं नाही. फक्त जो प्रवास आहे तोच लांब लांबडा पडतो इथून, म्हणजे मिनिमम टू मिनिमम वीस तासाची फ्लाईट आहे.
त्यामुळे तो प्रवासच खरं तर कंटाळवाणा आहे. बाकी आजच्या जमान्यामध्ये आपण व्हॉट्सअपवर दिवसातून दोनदा बोलतो, त्याच्यामुळं बऱ्याचशा पहिल्यासारखा जो सिकनेस असायचा, होम सिकनेस, तो आता तसं नाही.
मी डॉक्टर शिल्पा प्रवीण म्हात्रे, खुशीची मम्मी. खुशी अ, खुशी जी पायलट झाली, ही खुशीच्या नावाप्रमाणेच तिने सर्व आम्हा सर्व अ, परिवाराला आणि कोपरखैरणे गावाला खूप खुशी दिली. त्याबद्दल आम्ही सर्व तिचे आभारी आहोत. अ, खरं तर आठवीला असताना तिला तिच्या पप्पांनी विचारलं, तुला पुढे होऊन काय बनायचं आहे? तेव्हा तिने सांगितलं की मला पायलट बनायचं आहे. ते तिने स्वप्न आज पूर्ण केलंय. तिचं आणि तिच्या पप्पांचं स्वप्न तिने पूर्ण केलंय आणि तिच्या पप्पांचा तिला फुल सपोर्ट होता, त्यामुळे हे ती करू शकली. तिची मेहनत आणि तिचा दृढ निश्चय ह्यामुळे ती हे अ, पायलट प्रशिक्षण यशस्वीरित्या करू शकली आणि अ, कोपरखैरणे गावातली पहिला महिला अ, महिला पायलट बनण्याचा मान तिला मिळाला. याबद्दल आम्हाला सर्वांना तिचा अभिमान वाटतो.
Um, like I am very grateful की ती लाईक पायलट बनली. अं, मी एवढ्या महिने लाईक तिच्यासोबत नव्हती, तसं खूप मग याद यायची तिची, like she is away for so many months, how is she doing? सकाळ रात्री कॉल व्हायचे, but still there was a little worry about her always. But जेव्हा ती आली, लाईक हाश, आता फायनली ती आली. चांगलं वाटलं की तिने एवढं सगळं तिने अचीव्ह केलंय and I really look up to her. I also want to achieve like similar goals to her. I also want to be successful. And about me, I am considering one, two options. Like, uh, मला पण like somewhat I want to become a pilot. Um, there is a spirit in me because माझे जे लाईक डॅड आहेत ते हमेशा लाईक जेव्हा पण आम्ही एअरलाईन्स बघतो लाईक हवेत, it's like माझे पप्पा विचारतात ही कुठली आहे, ही कुठली आहे. So yeah, I really like it. Pilot and I A S, yes, I'm considering, and I'm also considering interior designing.